ठाकूर या मंत्री असताना एकदाही मेळघाटात गेले नाही. अमरावती जिल्ह्याच्या हिताचं एक योजना त्यांनी पाणीपुरवठा मंजूर केली नाही. आज देखावा म्हणून ते मेळघाटमध्ये जातात. आम्ही हर महिन्या दीड महिन्यामध्ये मेळघाटमध्ये जातो, त्या ठिकाणी होळी साजरी करतो, मेळघाटच्या आदिवासींच्या दुःखासुखामध्ये उभं राहतो. त्या ठिकाणी जवळपास दोन हजार कोटीपेक्षा जास्त जल जीवन मिशनमधून मोदीजींच्या माध्यमातून कामं होत आहे. मोदीजींच्या केंद्राच्या जल जीवन मिशनच्या योजनेचा लाभ खासदार नवनीत राणाच्या माध्यमातून मेळघाटमध्ये आदिवासी बांधवांना मिळालेला आहे. एक हजारपेक्षा जास्त पैसे अप्पर वर्धा धरणापासून तर अमरावतीपर्यंत पाणीपुरवठ्याच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने दिलेले आहे. आज मेळघाटच्या आदिवासींनी एकाहत्तर टक्के मतदान हे मोदीजींच्या बाजूला केलेलं आहे, नवनीत राणांना आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून आज यशोमती ठाकूरनी किती नाटक केलं तर अमरावती जिल्ह्याची जनता जाणते की देखाव्यासाठी मेळघाटमध्ये जाऊन विरोधकासारखं विरोध करायचं, त्यापेक्षा मंत्री असताना जर एखादा दिवा त्यांनी जर त्या मेळघाटमध्ये लावला असता तर त्या दिव्याची ज्योत आता ही पाणी टंचाई भासली नसती. पण पाणी टंचाई मुक्त करण्यासाठी राज देशाचे पंतप्रधान मोदीजी, अमरावती जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणांनी मेळघाटमध्ये काम केलं. अमरावती जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मी काम केलं. या माध्यमातून मोठ्या प्रमाणात अमरावती जिल्ह्याच्या जनतेला पाण्यापासून दिलासा मिळत आहे. नव आणि यशोमती ठाकूरांचा जो दौरा आहे तो फक्त विरोध म्हणून एक नाटक दौरा आहे. ते नाटक दौरा.